श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ केंद्रात आलेला एका मुलाला स्वामींचा अनुभव मी ताईंच्या शब्दात तुम्हाला सांगणार आहे. तर ताई म्हणतात, माझा मुलगा क्षितिज अभय करडे वर्ग आठवीत शिकत आहे. त्याची वृत्ती चिकित्सक आहे. तो मला नेहमी विचारत राहतो की देव आहे का आई, महाराज आहे का? तर मी त्याला सांगायचे आपल्याला तसं वागायला लागतं. तर तो रोज माझ्या पाया पडल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. मी सप्ताह सुरू झाला तेव्हापासून केंद्रातच चोवीस तास सेवा देत आहे. तरी मी त्याला सांगायची की जो कोणी बारा ते चार दरम्यान सेवा प्रहर करेल त्याला नक्कीच स्वामी दिसतात. तर त्याने द गुरुवारी एकवीस बारा दोन हजार तेवीसला रात्री त्याने प्रहर दिला. तर त्याला बारा ते साडेबारा दरम्यान महाराजांची छबी, आकृती, गुरुचरित्र पारायण पाटावर बसलेले कुठून आले आणि कसे गेले ते दिसले. दुसऱ्या दिवशी त्याने मला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष दिले नाही, दुर्लक्ष केले. तो सित्रे ताईला सांगत होता. वानखेडे दादाला म्हणाला, आईचा मोबाईल द्या मला आणि C C T V footage check करा. तेव्हा बघितले तर खरंच स्वामी. आमच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. सोबत व्हिडिओ टाकत आहे, तो नक्की पहा आणि स्वामींचे दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.
आपण सगळ्या झोपून राहू म्हटलं.
इथून दिवसभर पारायण असते मग.
हो. हो का? आपण झोपून राहू बाबा, अंधार एका तास मग.
हो.